NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. अंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघचे महाराष्ट्र प्रदेश संगठन के.ए.काझी यांची दिपावली निमित्त विविध ठिकाणी भेट. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील ओरिऑन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट दिली व तेथील डॉक्टर वीरेंद्र वाडगावकर, चेस्ट स्पेशलिस्ट व MD doctor Shirish Deshmukh यांना पुष्पगुच्छ देऊन दीपावली शुभेच्छा दिल्या. तसेच नंतर के.ए.काझी यांनी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण येथे भेट दिली व तेथे चौकशी अधिकारी कैलास प्रजापती यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा कोर्टचे नामांकित ॲडव्होकेट बाळासाहेब हरी विठ्ठल उपस्थित होते. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी छत्रपती संभाजीनगर.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.